अगदी कुरकुरीत आणि खमंग, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल आणि संपेपर्यंत कुरकुरीत राहील अशी परफेक्ट चकलीची रेसिपी. ना भाजणी करायची, ना पोहे वापरायचे, ना मुगाच्या डाळीची उकड काढायची. आणि जरी चकली पहिल्यांदा बनवत असाल तरी परफेक्ट बनेल याची गॅरंटी आहे. टिप्स आणि ट्रिक्स सह डिटेल व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा. पहिल्यांदा एका मोठ्या टोपल्यामध्ये मी इथे घेतलेलं आहे तीन कप तांदळाचं पीठ आणि एक कप डाळव्याचं पीठ. आपलं जे डाळवं असतं भाजलेलं त्याला मिक्सरला बारीक अगदी फिरवून घेतलेलं आहे. एक चमचा मीठ घातलेला आहे आणि हे सगळे कोरडे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तांदळाचं पीठ सुद्धा अगदी बारीक वापरायचे. डाळव्याच्या जागी फुटाण्याच्या साली काढून फुटाण्याचं पीठ करून घेतलं तरी चालेल, पण अगदी बारीक घेतलं पाहिजे आणि ते चाळून सुद्धा घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे अर्धा कप कडकडीत तेलाचं मोहन. तेल अर्धा कप तेल घेऊन त्याला गरम करायचं गॅसवर आणि कडकडीत गरम झालं अगदी की हे यामध्ये घालायचं आहे. या प्रकारे तेलाचं मोहन घातल्यानंतर चमच्याने आधी पिठामध्ये ते मिक्स करायचे आणि जेव्हा ते थोड्या वेळाने कोमट होईल तेव्हा हाताने हे जे तेलाचं मोहन आहे ते पिठाच्या कणाकणाला चोळून घ्यायचे. सगळे जे मसाले आहेत, तिखट, धने पावडर, हे तेलाचं मोहन घातल्यानंतर घालायचे, कारण ते जर आपण आधी घातले तर ते गरम तेल घातल्यामुळे जळू शकतात आणि चकल्याचा रंग काळा पडू शकतो. त्यामुळे ते सगळे जिन्नस आपल्याला नंतर घालायचे आहेत. या प्रकारे तुम्ही बघू शकता मोहन व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर मी घातलेले आहे आपला पोह्याचा चमचा वापरलेला आहे, अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, एक चमचा धने आणि जिरे पावडर, पाव चमचा हिंग आणि दोन मोठे चमचे मी घातलेले आहेत पांढरे तीळ. हिंग मात्र आवर्जून घाला, हिंगामुळे या चकल्यांना चव खूप छान येते. हे सगळे आपण घातलेले मसाले सुद्धा आधी चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि त्यानंतर ज्या कपाने किंवा वाटीने आपण तांदळाचं पीठ घेतलं होतं, सगळे जिन्नस घेतले होते, त्या मेजरिंग कपाने किंवा वाटीने साडेतीन कप पाणी कडकडीत गरम म्हणजे खळखळ उकळून घ्यायचंय आणि हे उकळलेलं पाणी थोडं थोडं करून या पिठामध्ये आपल्याला मिक्स करायचंय. तुम्ही बघू शकता या प्रकारे थोडं थोडं करून सगळं पाणी मी यामध्ये घातलेलं आहे. तीन कप तांदळाच्या पिठासाठी साडेतीन कप पाणी हे अगदी परफेक्ट मेजरमेंट आहे, तरी सुद्धा थोडं थोडं करून घाला म्हणजे चकल्याचं पीठ पातळ होणार नाही. मिक्स करून झाल्यानंतर झाकण ठेवून एक पंधरा मिनिटासाठी या पिठाला असंच सोडून द्यायचं आहे आणि त्यानंतर एका ताटामध्ये ओतून मी ह्याला छान असं मळून घेतलेलं आहे. पीठ गरम आहे तोपर्यंत वाटीच्या साहाय्याने मी याला मस्त मळून घेतलंय. जेव्हा हे कोमट होईल तेव्हा हाताने छान मळून घ्यायचं आहे. जेवढं आपण हे पीठ छान मळून घेऊ तेवढ्या आपल्या चकल्या छान पडतात आणि चकल्याचे तुकडे होत नाही. तुम्हाला पीठ खूप कोरडं वाटत असेल तर थोडासा याला तुम्ही कोमट पाण्याचा हात लावून सुद्धा मळून घेऊ शकता.
कारण बऱ्याच जणांचं प्रत्येकाचं तांदळाचं पीठ किंवा डाळव्याचं पीठ हे सारखं नसू शकतं, कमी अधिक प्रमाणात किंवा मोठं बारीक असू शकतं. त्यामुळे पाणी अगदी परफेक्ट मेजरमेंटने होईल असं नाही, पण मी दिलेल्या प्रमाणात जर तुमचं बारीक पीठ असेल तर अगदी परफेक्ट चकल्या बनवून तयार होतील. या प्रकारे जेवढा आपल्या सोऱ्यामध्ये आपल्याला पीठ घालायचं आहे पाणी लावून त्याचा छान गोळा करून घ्यायचा आणि हा गोळा सोऱ्याला आधी मी थोडासा तेलाचा हात पुसलेला आहे त्यामध्ये घालायचा आणि छान आपल्या आवडीनुसार हव्या तशा मोठ्या किंवा बारीक आपण चकल्या पाडून घ्यायच्या आहेत. अगदी सोप्या प्रकारे आपल्या ह्या चकल्या बनवून तयार होतात. कुठेही आपल्याला भाजणी करायची गरज नाही, प्रमाण बघायची गरज नाही आणि चवीला इतक्या अप्रतिम लागतात की तुम्ही दुसऱ्या सगळ्या चक चकल्याचे प्रकार विसरून जाल. मस्तपैकी या प्रकारे चकल्या पाडून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता कुठेही आपल्या चकल्याचे तुकडे पडत नाहीयेत, अगदी मोठे मोठे वेडे छान असे येत आहेत. या प्रकारे शेवटची जी ही चकलीची तार आहे ती चकलीला चिटकवून घ्यायची. यामुळे काय होतं ना, तेलात सोडल्यानंतर ही सुटत नाही. मधला आणि बाहेरचा भाग जो आहे तो एकमेकाला या प्रकारे चिटकवून घ्यायचा, यामुळे चकली तेलात सोडल्यानंतर तुटत नाही. छान सगळ्या चकल्या बनवून तयार आहेत. एकदा एका वेळी सोऱ्यामध्ये घातलेल्या पिठाच्या सात ते आठ चकल्या एका एका वेळेला तळून घ्यायच्या, नंतर दुसऱ्या चकल्या बनवायच्या. एकाच वेळी जर तुम्ही भरपूर चकल्या बनवला तर त्या तुटण्याची शक्यता असते, त्यामुळे एक सात आठ सात आठ चकल्या तेलामध्ये तळून घ्यायच्या. तेल अगदी कडकडीत गरम असलं पाहिजे. तुम्ही बघू शकता मी सुरुवातीला जेव्हा तेलामध्ये पीठ टाकलं तेव्हा अगदी वर आलं होतं आणि मीडियम गॅसवर या तळून घ्यायच्या आहेत. हाताने जमत नसतील तर या प्रकारे उलथन्याच्या साहाय्याने चकल्या आपल्याला तेलामध्ये सोडायच्या आहेत. पहिली चकली सोडल्यानंतर ती सेट झाल्यावर दुसरी चकलीमध्ये सोडा, म्हणजे चकल्या एकमेकांना चिटकणार नाहीत. तुम्ही बघू शकता तेलावर मस्त अशा आपल्या चकल्या तरंगत आहेत. चकल्यांचे बुडबुडे कमी झाले की समजून घ्यायचं चकली व्यवस्थित तळून तयार आहे. तुम्ही बघू शकता अलीकडच्या चकलीला बुडबुडे आणखी सुरू आहेत, म्हणजे तिचं थोडंसं तळण्याची प्रोसेस बाकी आहे, पण ही चकली मात्र परफेक्ट तळून तयार आहे. रंग बघू शकता तुम्ही किती सुंदर आलेला आहे. या प्रकारे सोनेरी रंगावर आले की त्या बाहेर काढून घ्यायच्या. इथं सुद्धा तुम्ही बघू शकता जी चकली तळलेली आहे तिचे बुडबुडे कमी झालेले आहेत आणि दुसऱ्या दोघींचे बुडबुड्याचं प्रमाण थोडं जास्त आहे, म्हणजे चकल्या परफेक्ट तळल्यात का नाही हे आपल्याला इथेच कळतं. तेलाचा ताव सुरुवातीला अगदी जास्त असला पाहिजे, नंतर मीडियम गॅसवर या चकल्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत, म्हणजे चकल्या खूप जास्त प्रमाणात तेल धरत नाहीत. अगदी कुरकुरीत मस्त रंगाच्या काटेरी चकल्या फक्त अर्ध्या तासात बनवून तयार होतात. घरच्या साहित्यात सुंदर दिसतात आणि चव त्यापेक्षा अप्रतिम लागते. त्यामुळे या प्रकारे चकल्या तुम्ही ट्राय करून नक्कीच बघू शकता. तेवढ्याच सुंदर या दिसायला सुद्धा आहेत आणि चवीला त्यापेक्षा अप्रतिम लागतात. या दिवाळीला या प्रकारे तांदळाच्या पिठाच्या चकल्या ट्राय करून नक्की बघा, तुम्हाला आवडतील. व्हिडिओ आवडला असेल, आत्तापर्यंत बघत असाल तर एक लाईक करा, व्हिडिओच्या खाली कमेंट करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. मी भेटते अशाच एका छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.